राज्यातल्या सरकारी विभागांमधून होणाऱ्या मनमानी आणि अनावश्यक खरेदीवर चाप लावण्यासाठी त्यांनी काही महत्त्वाचे निर्णय घेतलेत. नवीन निविदा खरेदी प्रस्तावांना चाप लावण्याचा प्रयत्न ते करतायत. अर्थ विभागाची सूत्र आता ते त्यांच्या हाती घेत आहेत. सरकारी विभागांमधून होणाऱ्या खरेदीला त्यांनी चाप लावलाय. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून. गणेश, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता अर्थ विभागाची सर्व सूत्र हाती घेतली आणि लगेचच त्यांनी अनावश्यक खर्चाला चाप लावण्याचा प्रयत्न केलाय.
सुवर्णा, नक्कीच ज्या पद्धतीने खरं तर देवेंद्र फडणवीस यांनी सूत्र हातात घेतल्यापासून अर्थ विभागाला चाप लावण्याचा प्रयत्न केला जातोय, कारण की लाडकी बहीण योजनेचा एकीकडे सरकारवर ताण आहे, तर दुसरीकडे ज्या पद्धतीने वर्ष एंडिंगला येतं त्या पद्धतीने खरेदी मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते, त्या मात्र ह्या खरेदी अनावश्यकपणे करू नये यासाठीच कुठेतरी हा चाप असल्याचं दिसून येतोय. कारण की फर्निचर असेल, ड्रायव्हिंग सामान असेल, संगणकीय उपक्रम असेल, हे सगळे साहित्य आहेत हे खरेदी केली जातात आणि हे साहित्य ऐन टायमाला नको ती खरेदी होतात आणि त्यामुळेच कुठेतरी यावर चाप बसवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी ही पावलं उचलली असंच म्हणावं लागतील.
होय होय, ठीक ठीक ठीक, धन्यवाद गणेश संपूर्ण माहितीसाठी.